नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावर शतकोनुशतकं कोळी आणि आगरी समाजाची वस्ती आहे. त्यांच्या जमिनी लाटायच्या आणि त्या जमिनींवर स्टुडिओ ठोकायचे, बंगले ठोकायचे, लग्न समारंभाचे हॉल ठोकायचे, हा धंदा बराच काळ सुरू आहे. कोविडच्या काळामध्ये हा धंदा बरकतीला आला होता, कारण महाविकास आघाडीमध्ये सामील असलेले मंत्रीच या धंद्यामध्ये उतरले होते. आज फक्त मढ आणि एरंगळच्या समुद्र किनाऱ्यावर एक दोन नाही, तब्बल 300 असे अनधिकृत बंगले आहेत. हे बंगले 3 महिन्यामध्ये तोडू अशा प्रकारचं आश्वासन महसूल मंत्र्यांनी विधिमंडळामध्ये दिलेलं आहे. परंतु हे प्रत्यक्षात येईल की नाही याच्याबाबत शंका आहे, कारण याच्यापूर्वीसुद्धा अशा प्रकारचं आश्वासन देण्यात आलं होतं. पैशाच्या वजनामध्ये खूप ताकद आहे आणि ही ताकद अशी आहे की कारवाई तर दूरची गोष्ट, दुनिया वाकून सलाम करते. मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावर जर तुम्हाला घर किंवा बंगला दिला तर कुणाला नको आहे? 24 तास मस्त वारा, समोर समुद्राचं विहंगम दृश्य आणि सायंकाळी मावळत्या सूर्याच्या सोबत चहा पिण्याची संधी. परंतु मुंबईमध्ये समुद्रकिनारी बंगला हे काय स्वस्त प्रकरण नाही आहे. किमान काही कोटी रुपये तुमच्या हाती हवे. मुंबईमध्ये काही कोटी रुपये सहज खर्च करू शकतील असे अनेक लोक आहेत. समस्या ती नाही आहे, समस्या आहे CRZ सारख्या नियमांची. परंतु धनदांडग्यांनी याच्यातून सुद्धा मार्ग काढला. किंबहुना महापालिकेच्या, नगरविकास विभागाच्या, महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांना हा मार्ग दाखवला. त्यांचे हात ओले केले तर ते काहीही करू शकतात. ते नकाशे बदलू शकतात, याच्या जमिनी त्याच्या नावावर दाखवू शकतात, नसलेली बांधकामं कागदावर दाखवू शकतात. भूमिपुत्रांच्या जमिनीची ही लूट वर्षानुवर्ष सुरू होती. परंतु सगळे बघत कसे बसतील? काही लढणारे लोकंसुद्धा असतात. त्यातलाच एक पठ्ठ्या म्हणजे स्थानिक भूमिपुत्र वैभव ठाकूर. 2019मध्ये त्यांनी सरकार दरबारी एक तक्रार नोंदवली आणि हा मामला जो आहे तो प्रकाश झोतात आला. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Pravin Darekar यांनी विधिमंडळामध्ये हा मामला उपस्थित केला. त्यांनी असं सांगितलं की मढ आणि एरंगळमध्ये जवळजवळ 830 अनधिकृत बांधकामं आहेत. अनेक जागांचे, जमिनींचे नकाशे बदलण्यात आलेले आहेत. तेव्हा महसूल मंत्री होते Balasaheb Thorat, ते उत्तर द्यायला उभे राहिले आणि त्यांनी मान्य केलं की MadhErangalमध्ये 102 अनधिकृत बंगले आहेत आणि 830 नकाशे बदलण्यात आलेले आहेत. एका महिन्यात या सगळ्या प्रकारावर कारवाई करू अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी दिलं. त्यांनी हे बंगले जमीनदोस्त करण्याचं आश्वासन दिलं होतं, अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं होतं. महसूल मंत्री Balasaheb Thorat यांनी ही माहिती विधिमंडळामध्ये 2021मध्ये दिली होती. कोरोनाचा काळ होता आणि या काळामध्ये मढ एरंगळमध्ये अनधिकृत बांधकामांचं पेव फुटलं होतं. मंत्री Aslam Sheikh हे सुद्धा याच्यामध्ये गुंतले होते. त्यांनी इथे एक मोठा स्टुडिओ ठोकला होता, स्वतःचा एक बंगलासुद्धा बांधला होता. बंगला होता 5000 चौरस फुटांचा, म्हणजे किती भव्य असेल आपण कल्पना करू शकता.
त्यावेळी भाजप नेते Kirit Sommaiaya यांनी याच्याविरोधात आवाज उठवला, रितसर तक्रार केली. त्याच्यानंतर पुन्हा एकदा 2023मध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार पायउतार झालं होतं, राज्यामध्ये महायुतीचं सरकार होतं, तेव्हा Kirit Sommaiaya यांनी Madh एरंगळमध्ये भेट दिली आणि इथे 22 अनधिकृत स्टुडिओ आणि 42 अनधिकृत बंगले असल्याची तक्रार केली. MadhErangal या भागामध्ये महसूल, नगरविकास आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांची एक सोनेरी टोळी कार्यरत होती. काही धनदांडग्यांनी या टोळीला हाताशी धरलं. त्या सोनेरी टोळीसाठी पैसे छापण्याचा मार्ग उपलब्ध करून दिला आणि स्वतःसाठी अनधिकृत बंगल्यांची सोय करून घेतली. CRZचे नियम दिवसाढवळ्या पायदळी तुडवले जात होते. कोणी जर याच्या विरोधात तक्रार केली तर या तक्रारीतून मार्ग कसा काढायचा, आपलं अनधिकृत बांधकाम कसं वाचवायचं आणि कोर्टामध्ये हा सगळा मामला कसा लोंबकळत ठेवायचा याचं मार्गदर्शन हीच टोळी करत होती. सर्वसामान्य माणूस जेव्हा सनदशीर मार्गाने न्याय मिळवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याची अक्षरशः दमछाक होते, किंबहुना त्याचं तेल काढलं जातं. वैभव ठाकूर यांनी आपली जमीन गमावली. 2019मध्ये या प्रकरणी त्यांनी रितसर तक्रार केली होती. हा विषय विधिमंडळामध्ये सुद्धा उपस्थित झाला. महसूल मंत्र्यांनी आश्वासन दिलं की 102 बांधकामं पाडली जातील आणि दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल, परंतु प्रत्यक्षात काही झालं नाही आणि त्यामुळे वैतागलेल्या वैभव ठाकूर यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाद मागितली. पुन्हा एकदा न्यायासाठी आवाज उठवला. 2021मध्ये महसूल मंत्र्यांनी आदेश दिले होते 102 अनधिकृत बंगल्यांवर कारवाई करण्याचे, 21 दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे, परंतु तरीही कारवाई झाली नाही. याच्याबद्दल उच्च न्यायालयाने आश्चर्य व्यक्त केलं आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास करण्यासाठी SITची स्थापना करण्याचे आदेश दिले. ही SIT सहपोलीस आयुक्त लक्ष्मी गौतम यांच्या देखरेखीखाली काम करणार होती. अतिरिक्त पोलीस आयुक्त श्यामकुमार मीणा या SITचे नेतृत्व करणार होते आणि या SITमध्ये तपास अधिकारी होते श्याम घुगे. यंदाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये पुन्हा एकदा विधिमंडळामध्ये हा मुद्दा उपस्थित करण्यात आला. भाजपचे आमदार अतुल भातखळकर यांनी या प्रकरणी लक्षवेधी सूचना मांडली होती. त्यांनी काही प्रश्न उपस्थित केले. महाविकास आघाडी सरकारचे महसूल मंत्री Balasaheb Thorat यांनी 2021मध्ये आदेश दिले होते. मुंबई उच्च न्यायालयाने याच्या प्रकरणी SITची स्थापना केली होती, परंतु तरीही कोणतीही कारवाई नाही. त्या 21 दोषी अधिकाऱ्यांवर कधी कारवाई होणार, त्या अनधिकृत बांधकामांवर कधी हातोडा पडणार, या कारवाईचा कालावधी काय असेल, असे स्पेसिफिक प्रश्न अतुल भातखळकर यांनी उपस्थित केले. त्यांच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी उभे राहिले महसूल मंत्री Chandrashekar Bawankule. त्यांनी ही गोष्ट मान्य केली की Madh एरंगळमध्ये 317 अनधिकृत बांधकामं आहेत आणि त्यापैकी 21 बांधकामं अशी आहेत की ज्याला महानगरपालिकेची परवानगी आहे, परंतु ही परवानगी बोगस कागदपत्रांच्या आधारावर देण्यात आलेली आहे. या एकूण बांधकामापैकी 267 बांधकामं अशी आहेत ज्याच्यावर कधीही कारवाई करता येईल. ही कारवाई पुढच्या 3 महिन्यात केली जाईल अशा प्रकारचं आश्वासन Chandrashekar Bawankule यांनी अतुल भातखळकर यांना दिलं.
इथे गंमत लक्षात घ्या. 2021मध्ये विधिमंडळामध्ये हा मुद्दा उपस्थित केला जातो. तत्कालीन महसूल मंत्री Balasaheb Thorat या मुद्द्यावर उत्तर देतात. ते अशी माहिती देतात की MadhErangalमध्ये 102 अनधिकृत बंगले आहेत. त्याच्यानंतर थेट 2025मध्ये पुन्हा एकदा हा मुद्दा विधिमंडळामध्ये उपस्थित होतो आणि विद्यमान महसूल मंत्री Chandrashekar Bawankule उत्तर देताना सांगतात की Madh Erangalमध्ये 317 अनधिकृत बांधकामं आहेत. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा होतो की गेल्या 4 वर्षामध्ये Madh Erangalमध्ये 200 अनधिकृत बांधकामं, त्याच्यामध्ये बहुसंख्य बंगले आहेत, स्टुडिओ आहेत, वाढलेले आहेत. आणि हे प्रताप आहेत महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांचे, महापालिकेच्या अधिकाऱ्यांचे, नगरविकास विभागाच्या अधिकाऱ्यांचे, ज्यांनी धनदांडग्यांना हाताशी धरून या विभागामध्ये नियमांची सतत पायमल्ली केलेली आहे. आता इथे एक प्रश्न निर्माण होतो. 2021मध्ये महसूल मंत्री म्हणून जेव्हा Balasaheb Thorat यांनी या मुद्द्यावर सविस्तर विवेचन केलं, त्यांनी आश्वासन दिलं होतं की दोषी अधिकाऱ्यांवर एका महिन्यात कारवाई होईल, अनधिकृत बांधकामांवर एका महिन्यात कारवाई होईल. प्रत्यक्षात कारवाई झाली नाही. हे प्रकरण गेलं उच्च न्यायालयामध्ये, SITची स्थापना झाली, परंतु तरीही कारवाई झाली नाही. आता विद्यमान महसूल मंत्री Chandrashekar Bawankule यांनी 3 महिन्यात कारवाई करू अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. कारवाई होईल का? काय वाटतं आपल्याला? Madh Erangalमध्ये वैभव ठाकूर यांची 2 गुंठे जमीन होती. या जमिनीवर ज्यांचा टुमदार बंगला आज उभा आहे ती व्यक्ती निश्चितपणे Marathi नाही आहे, अमराठी व्यक्ती आहे. परंतु मराठीच्या नावाने दुकान चालवणाऱ्या एकाही नेत्याला या विषयावर आवाज उठावा असा वाटला नाही, कारण ते त्यांच्या सोयीचं नव्हतं. कारण Madh Erangalमध्ये जी 317 अनधिकृत बांधकामं आहेत त्यापैकी अनेक बांधकामं या मराठीच्या दुकानदारांची सुद्धा आहेत. ही समस्या सोडवण्यापेक्षा या समस्येचा गुंता निर्माण करून ती लोंबकळत ठेवण्यामध्ये महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना रस आहे, महापालिकेच्या अधिकाऱ्यांना रस आहे आणि नगरविकास विभागाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा रस आहे, कारण हा त्यांचा धंदा आहे. 2019मध्ये वैभव ठाकूर यांनी या प्रकरणी तक्रार केली होती, पुढे काही झालं नाही. त्याच्यानंतर 2021मध्ये विधान परिषदेचे तत्कालीन विरोधी पक्षनेते Pravin Darekar यांनी या विषयावर आवाज उठवला, काही झालं नाही. आता भाजप नेते अतुल भातखळकर यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये पुन्हा हाच मुद्दा लावून धरलेला आहे. सरकारने असा प्रयत्न करायला हवा की पुढच्या अधिवेशनाच्या आधी ही समस्या सुटली पाहिजे, वैभव ठाकूर आणि त्याच्यासारख्या अनेक लोकांना न्याय मिळाला पाहिजे. या सगळ्या घपलेबाजीमध्ये एक मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे, अत्यंत गंभीर आहे. महसूल विभागाचे अधिकारी Marathi, महापालिकेचे अधिकारी Marathi, नगरविकास विभागाचे अधिकारी Marathi, अपवाद असतील जे अमराठी असतील, परंतु बहुसंख्य मराठीच, 95% Marathi, तरीसुद्धा हे Marathi अधिकारी थोड्याशा पैशांसाठी स्थानिक भूमिपुत्र Marathi माणसाला कामधंद्याला लावायला तयार होतात, त्याला विकायला तयार होतात, त्याला बर्बाद करायला तयार होतात. हे सगळं करतात धनदांडग्यांनी दिलेल्या मुठभर पैशांसाठी. पैशासाठी हे अधिकारी वाटेल ते करतात. हे अधिकारी नकाशे बदलतात, हे अधिकारी मोकळ्या जागेवर नसलेलं बांधकाम दाखवतात, हे अधिकारी त्या नसलेल्या बांधकामाच्या दुरुस्तीसाठी परवानगी देतात आणि त्या दुरुस्तीच्या नावाखाली या मोकळ्या जागेवर बंगला उभा राहतो आणि त्या बंगल्याला संरक्षण देण्याचं काम हेच अधिकारी करत असतात.
हे अधिकारी Marathi माणसाला विकतात, हे अधिकारी कायदा सुव्यवस्थेला विकतात, हे अधिकारी धनदांडग्यांना अधिक मजबूत करण्याचं काम करतात, हे अधिकारी मुंबईची वाट लावण्याचं काम करतात. भ्रष्टाचाराचा हा किल्ला इतका मजबूत आहे की याच्या दरवाजावर धडका देऊन देऊन अनेकांची माथी रक्तबंबाळ झालेली आहेत. अनेक लोकप्रतिनिधी थकलेले आहेत, अनेक न्यायाधीश थकलेले आहेत, परंतु या किल्ल्याचा कपचासुद्धा उडताना दिसत नाही आहे. जमिनी गमावतं कोण? तर सर्वसामान्य Marathi माणूस. त्या ताब्यात कोण घेतं? इथले धनदांडगे. या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या लोकांना कायदेशीर लढा द्यायचा असतो ते लढतात, दमतात, थकतात आणि शांत बसतात. वैभव ठाकूर त्याच मार्गाने जाणार नाहीत याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे, न्यायव्यवस्थेची आहे, लोकप्रतिनिधींची आहे आणि त्या बेशरम अधिकाऱ्यांची सुद्धा, ज्यांनी यापूर्वी अनेक Marathi माणसांना विकलेलं आहे. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, याच्यामध्ये मी जो विषय मांडला त्याच्याबद्दल तुमचे विचार काय आहेत, भावना काय आहेत, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबातच विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.